कबनूर ग्रामदैवत चंदीसो ब्रांसो उर्सानिमित्त येणाऱ्या समस्त भाविकांचं व ग्रामस्थांचं सहर्ष स्वागत व गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. सरपंच सौ शोभा पवार, उपसरपंच श्री सुधीर लिगाडे, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, माजी तालुका पंचायत सदस्य, माजी जिल्हा परिषद सदस्य, पाणी पुरवठा व स्वच्छता समिती, जलजीवन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य, सर्व ग्रामपंचायत कर्मचारी, मुजावर ट्रस्ट व परिवार व ग्रामदैवत जंदीसो ब्रांसो उर्स समिती सदस्य, ग्रामस्थ कबनूर. आपण CCTVच्या कॅमेऱ्याच्या नजरेत आहात, याची दक्षता घ्यावी. भाविकांना नम्र विनम्र सूचना आहे. देवदर्शन शांततेनं व रांगेतून घ्यावं. उरसामध्ये लहान मुलांना सांभाळा, चोरांपासून सावधान. महिलांनी आपले दागिने व मौल्यवान वस्तू सांभाळा. मदतीसाठी उरूस व पोलिसांशी संपर्क साधावा. प्रत्येकाने घरी एकतरी झाड लावा. वैयक्तिक शौचालय बांधा. घर व परिसर स्वच्छ ठेवा. आपला घर फाळा व पाणीपट्टी रक्कम भरून ग्रामपंचायतीला सहकार्य करा. लेक वाचवा, लेक जगवा. ग्रामदैवत जंदीसो ब्रांसो उरूस समिती कबनूर. पाणी जपून वापरावं, उकळून व गाळून प्या. ग्रामदैवत जंदीसो ब्रांसो उरूस समिती कबनूर, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.